नमस्कार, हे आहे title newj network आणि आपण पाहत आहात वसमत येथे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची जनसन्मान यात्रा 28 ऑगस्ट रोजी येत आहे. या यात्रेच्या स्वागताच्या तयारीसाठीच्या बैठकीत आमदार राजू पाटील नवघरे यांनी केलेले संपूर्ण भाषण पहा title newj network सोबत.
हे आहे title newj network. 28 ऑगस्ट रोजी अजित पवार यांची जनसन्मान यात्रा वसमतला. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांची जनसन्मान यात्रा 28 ऑगस्ट रोजी वसमतला येत असून या संदर्भात नियोजन करण्यासाठी आमदार Raju navghare यांच्या नेतृत्वाखाली तथा विधान परिषद सदस्य राजेश विटेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते, पदाधिकारी, सरपंच, कार्यकर्ते यांची बैठक मयूर मंगल कार्यालयात पार पडली. यावेळी मोठ्या संख्येने राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नेते, सरपंच आदी उपस्थित होते. कार्यकर्त्यांची गर्दी पाहता बैठकीला सभेचे रूप आले होते. यावेळी विधान परिषदेचे आमदार राजेश विटेकर, वसमतचे आमदार राजीव नवघरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर कार्याध्यक्ष अमजद खान उर्फ नम्मू, माजी नगरसेवक शमीम सिद्दीकी, गजानन ढोरे, गायकवाड आदींनी बैठकीला मार्गदर्शन केले. यावेळी आमदार Raju navghare यांनी माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांनी त्यांच्यावर केलेल्या आरोपांचा खरपूस समाचार घेतला व सांगितले की माझे मिनी मंत्रिमंडळ हे आरोग्य, शिक्षण व विकास कामे व लोकांची सेवा करणारे असून यावेळी त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सभेस मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाचे संचलन मानवते सर यांनी तर आभार प्रदर्शन बाळू मामा ढोरे यांनी केले. तर चला पाहूया बैठकीचा सविस्तर वृत्तांत title न्यूज नेटवर्कवर.
सन्मान यात्रा यायली. या जनसन्मान यात्रेमध्ये तुमचा आमचा जे महिलांना ajit pawar साहेबांनी आपण बघत असताना की कालच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून ज्या महिलांचा सन्मान करण्याचं काम केलंय ते आणि आपला तुमचा आमचा शेतकरी मेळावा आपण या कार्यक्रमाचं आयोजन केलंय आणि त्या बाबतीमध्ये आपण महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री झाल्यानंतर आणि त्याबरोबरच आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून ajit pawar साहेबांची निवड झाल्यानंतर त्यांचा हा पहिला दौरा आहे. 2000 पासून आपण सक्रियपणे राजकारणामध्ये काम करत असतो. हे काम करत असताना 2024 ला खऱ्या अर्थानं आता आपल्याला मला स्वातंत्र्य मिळालं असेल तर दादासाहेब, आज आता आम्ही.
तास उघडा असला पाहिजे आणि त्यालाच खऱ्या अर्थानं आमदार म्हणतात. तुम्ही कुठेतरी तुमचं बंगला मोठा आहे, तुमची गाडी मोठी आहे, तुम्ही कुठेतरी मोठे माणसं आहेत म्हणून तुमच्या आमदारकीला काही उपयोग राहत नाही. जर तुमच्यासोबत एखादा सामान्य माणूस सुद्धा बसायला लाजला नाही, ते सुद्धा त्याचं सुद्धा तुम्ही तिथे जाऊन काम करू शकलो तर खऱ्या अर्थानं त्या आमदारकीला अर्थ असते. मला कुठेही मंत्रिपदासाठी राजकारण करायचं नाही. मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगितलेलं आहे की मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही मला संधी दिली, ती निवडणुकी ही आमदारकी तिथं सदाशिव आप्पा ही ताकद देण्यासाठी असते. तुमच्या सगळ्या समोर कार्यकर्ता म्हणून काम करत होतो, मला थोड्याफार मर्यादा होत्या, कधी कुठे काही अडचण येत होती, मी 2-3 हजार लोकांचे आपण विटेकर साहेब ऑपरेशन करू शकलो. पण ज्यावेळेस आमदारकीची ताकद भेटली, आम्ही या मतदारसंघातील 13,000 लोकांचे आपण ऑपरेशन काम केलं. आम्ही जवळपास 65,000 लोकांना वेगवेगळ्या दर्शनाच्या माध्यमातून तिथे नेऊ शकलेले, 1,500 लोकांना कॅन्सरच्या बाबतीमध्ये मदत केली. सगळा आपण ज्यावेळेस सुरुवातीला लोकांना पिठाच्या गिरण्या दिल्या महिलांच्या 50 वर्षाच्या पेक्षा कमी वयाच्या वयामध्ये जी गोविंदमामा असतील, माऊलीमामा असतील, जी महिला विधवा झाली त्याच्या कुटुंबाचे किती हाल असतात त्या महिलेला माहित असते. मग तिच्या काहीतरी तिच्या जीवनामध्ये कुठेतरी तिचा संघर्षातून तिला काहीतरी भेटलं पाहिजे. आम्ही साहेब इथं जवळपास 14,000ची गिरणी तिला 4-4.5 हजार दिली आणि सगळा सगळा भार आम्ही सेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून आणि त्याचे काही नवीन सरपंच झाले त्या सगळ्या पोरांना उचलला. आणि एका आमदारानं सुद्धा सांगितलं आमच्या बाबतीमध्ये की नाही नाही म्हणले यांनी आमदार फंडातून गिरण्या वाटल्या. मग या महाराष्ट्रामध्ये 287 आमदार आहेत, त्यांनी काऊन नाही वाटलं? कित्येक लोकांनी आरोप करीत राहिले, पण 4.5 वर्षामध्ये मी आतापर्यंत कधीही कोणाबद्दल चुकीचं बोललो नाही आणि बोलणार सुद्धा नाही. मी माझ्या मोठेपणासाठी आपण राजकारण करत नाही. त्यांनी काल वेगवेगळ्या ठिकाणी सांगितलं, कालच्या पद्धतीने काम करतोय, स्वतःच्या मोठेपणासाठी आमदारकी करतोय का ते सुद्धा तुम्हाला आम्हाला कळायला पाहिजे. साहेब यांनी कालच्या सभेमध्ये आपल्याबद्दल हे करत असताना त्यांनी सांगितलं की यांनी वेगवेगळे खाते, वेगवेगळे मंत्रिमंडळ वसमतला स्थापन केले. हो केले, तुमच्या बापाचं भेळ का आम्हाला करायला? आम्ही मंत्रिमंडळ स्थापन केलं, त्याचं नाव आहे सेवा प्रतिष्ठान. एक नंबरला मंत्रिपदामध्ये होतं आरोग्य मंत्रीपद. कोरोनाच्या काळामध्ये मोठाले गोधडी घेऊन झोपले तुम्ही आणि आम्हाला सांगायचे तुम्ही आता काय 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 म्हणून. आपण सूर्यवंशी साहेब या माध्यमातून, आरोग्याच्या माध्यमातून 43,000 लोकांना न्याय देण्याचं काम केलेलं आहे.
या 2005 पासून अँब्युलन्स घेऊन फिरतो. तुम्ही केव्हा आमदार झाले आम्हाला माहिती आहे ना. 2004 ला मी गावात सरपंच सुद्धा नव्हतो, तेव्हा रुग्णवाहिका आपली या तालुक्यामध्ये होते. तेव्हापासून 23,000 लोकांना देवणे साहेब आम्ही तिथं लोकांना तिथं मदत करण्याचं काम केलेलं आहे. आम्ही दुसरं मंत्रिमंडळ स्थापन केलं शिक्षणाच्या बाबतीमध्ये, कारण शिक्षणाच्या बाबतीमध्ये आपण बघत असताना की एखाद्या कुटुंबातलं जर एखादं लेकरू शिकलं आणि त्यानं समजा जर त्या शिक्षणाच्या माध्यमातून आपण बघत असताना की आपण सगळेजण एकरावरती आज गुंठ्यावर आलो. प्रत्येक घरातलं चार चार लोक माणसं जर शेताकडे जाऊ लागले, लगेच आपल्या बायकाची भांडणं, लगेच आपण वाईट निघतो. आणि आज बघत असताना की गुंठे वाढल्यातले माणसं तुम्ही आम्ही सगळेजण टिकतो का? व्यसनाधीनतेचं प्रमाण वाढलंय. ज्या मुलीं 4 वर्षापूर्वी जिथं तिथं सगळीकडे दुष्काळ पडला होता, त्यावेळेस तुमच्या आमच्या मतदारसंघामध्ये जवळपास 400 मुलींचे आपण या 4 सामुदायिक विवाह सोहळ्याच्या माध्यमातून लग्न केले. आणि प्रत्यक्ष अप्रत्यक्ष तुमच्या आमच्या इथं मला एकट्याला व्यक्तिगत बहीण नव्हती म्हणून 1000 मुलींच्या लग्नासाठी आपण मदत केलेली आहे. ते मंत्रिमंडळ स्थापन केलं आम्ही. आज बघत असाल तुम्ही एक आम्ही तिथं मंत्रिमंडळ स्थापन केलं, समाजसेवेचं मंत्रिमंडळ स्थापन केलं, त्याच्या माध्यमातून मंत्रिपद दिलं असेल, महिलांसाठी असेल, अपंगांसाठी असेल, विद्यार्थ्यांसाठी असेल, धार्मिकसाठी असेल, बाजार समितीच्या बाबतीमध्ये असेल, शेतकऱ्यासाठी बाबत असेल, आपण तिथं ज्ञानापासून विज्ञानापासून ते देवापर्यंत सगळीकडे काम करण्याचा प्रयत्न केलाय. मग आज या मतदारसंघातील नामदार अजित पवार साहेबांच्या माध्यमातून आपण बघत असताना की आपण इथं MIDC स्थापन करतोय, तो तिथं लक्ष्मण त्याच्या माध्यमातून 5000 पोरांना प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रोजगार भेटणार आहे. 2G लागू झालेलं आहे, आता 6G लागू झालं की तिथं प्रत्यक्षात काम सुरू होणार आहे. हे कोणी दिलं आपल्याला? आपण कोणासंग राहायचं उद्या? आज एक वर्षभर सत्ता नव्हती. माझ्याकडे आमचे MY Pathan आले, ते म्हणले भैया या 2.5 वर्षामध्ये आपण काम केलं पण लोकांना दिसायसारखं काय केलं? कारण त्या 2-2.5 वर्षामध्ये महाविकास आघाडीची सत्ता होती, बुनियादी काम क्या किया लोगों के लिए तुमने असं म्हणले. मग आता लोकांना विकास बी पाहिजे आणि आपण तिकडे बी राहायला पाहिजे. माऊली मग आम्ही काय करायचं? आज आपण बघत असताना की या वसमत शहरासाठी नगरोत्थानच्या माध्यमातून जे जे काही रस्ते 1 लाख लोकसंख्येचं आलेलं आपलं शहर आहे आणि या लोकांसाठी नगरोत्थानच्या माध्यमातून आपण निधी आणण्याचं काम केलंय. तुम्ही आम्ही सगळे बघत असताना की आताच जे प्रवीणराव टोपे येतात, बाबारावजी राठोडे उपसभापती साहेब आहेत, बाबासाहेब गायकवाड आहेत, संजय दराडे आहेत आणि त्या विभागाचे सगळे मंडळी आहेत. 40 किलोमीटरच्या लोकांच्या तिथल्या तपोवनपासून ते सगळ्या गावाचे लोक इथं आलेले आहेत. ते 40 वर्ष झालं आमच्या इथले लोक म्हणाले पूर्णा नदीवर बंधारे होणार. जयप्रकाश दांडेगावकर साहेबांनी प्रयत्न केले असतील, मी त्यांनी प्रयत्न केले असं म्हणणार नाही, पण हातात यश बी पाहिजे ना. तुम्ही सांगता वांग्यावाल्या टोपलीची गोष्ट, तुम्ही सांगता त्या टोपलेवाल्या वांग्याची बाईची गोष्ट, तुमचे तसेच हात आहेत ना. आज आपण बघत असताना की कोप बंधारे असतील, सिंचन क्षेत्र आपल्या क्षेत्रामध्ये वाढण्याचं काम असेल, जो जिल्हा आपण एज्युकेशनली बॅकवर्ड जिल्हा म्हणून आपण महाराष्ट्रामध्ये ओळखला जात होता, तिथलं मेडिकल कॉलेज आपण मंजूर करण्याचं काम केलेलं आहे. 100 सीट तिथे उपलब्ध झाल्या. तुमच्या आमच्या बहुजनाचे पोरं सुद्धा तिथे लागले पाहिजे म्हणून आपण त्या बाबतीमध्ये काम करण्याचा प्रयत्न केलाय. आपण जे जे काय करता येईल ते प्रत्येक समाजासाठी काम करत असताना हे सगळे काम करण्याचा प्रयत्न केला आहे आणि याला ताकद मला दिली अजित पवार साहेबांना. आणि जर मी चुकलो असेल तर तुम्ही सगळ्यांना सांगायचं, वसमत विधानसभेचा मामा मी फॉर्म सुद्धा भरणार नाही. मागच्या वेळेस सुद्धा आपण नेहमी फॉर्म घेऊन आलो होतो आणि त्यांच्या हातात दिला आणि ते आज सांगायले की तुम्हाला निवडणुकीला थांबायला जिगर लागते. तुमचं जिगर साहेब 20 वर्ष झालं बघा, तुम्ही म्हणाले Raju navghare गळ्यात हात टाकते विष्णू आणि काय मित्रा म्हणते, काय मित्रा म्हणून त्याच्या कानात सांगित होतो की आपल्याला दांडेगावकर साहेबांना मतदान करायचंय. मी माझ्यासाठी केव्हा कोणाच्या गळ्यात हात घातला नाही, स्वार्थासाठी काम करणारा कार्यकर्ता म्हणून मी काम करत नाही. मी काम करत असताना मी बोलताना सुद्धा स्पष्टपणे वागत असतो. जे जे काय करता येईल ते लोकांसाठी काम करण्याचा प्रयत्न करतोय. आज या मतदारसंघामध्ये 300 किलोमीटर आपण शेत रस्ते करू शकलो, पांढरे रस्ते करू शकलो. ज्या तुमच्या आमच्या मायमावल्या सकाळी उठले की आपल्या भाकरी घेऊन शेताकडे जातात, त्या प्रत्येक ठिकाणी आपण तिथं सिमेंट पाईप टाकू शकलो, सगळे काम आपण त्या माध्यमातून करू शकलो. या सगळ्या गोष्टीसाठी आपण अजित पवारकडे गेलो. ajit pawar आपला सोयरा आहे म्हणून गेलो नाही, ajit pawar आपला मित्र आहे म्हणून गेलो नाही. आपण शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये होतो, पण तुम्ही ज्या ज्या वेळेस सखाराम बागल साहेबांना तिथं काँग्रेसचं तिकीट भेटलं त्यावेळेस तुम्ही कुठे गेले? अपक्ष सूर्य काढला होता. या मतदारसंघातील जवळजवळ भूमिपुत्र उभं टाकले होते, त्या त्या वेळेस त्या भूमिपुत्राला दाबायचं प्रयत्न केलेलं आहे. पण आमच्या बालाजीराव जाधव साहेब म्हातारगावकर यांनी मला भाषण केलेलं आवडलं. मी काल नव्हतो तिथं सभापती चंद्रकांतरावजी.
आपली सभा ही विक्रमी झाली पाहिजे, यासाठी तुम्ही सगळेजण मिळून प्रयत्न करसाल ही अपेक्षा मी तुमच्या सगळ्यातून बाळगतो आणि मी इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.